आचारसंहिता काळात घरकुलाचे आमिष ग्रामपंचायत सदस्यांसह चौघांवर कारवाईची मागणी दत्तात्रय पाटील निवडणूक आयोगाकडे तक्रार साकराळे तालुका वाळवा ग्रामपंचायत सदस्य रामराजे पाटील यांनी चार जणांच्या मदतीने घरकुले मंजूर करून देतो असे भासवून ग्रामस्थांना आमिष दाखवल्याबद्दल निवडणूक आयोगाकडे आचारसंहिता भंगाची तक्रार केली आहे याशिवाय त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी याकरिता राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे से, सेलकडे तक्रार केली असल्याची माहिती भाजपचे दत्तात्रय पाटील यांनी पत्रकार बैठकीत दिली यावेळी वाळवा तालुका भाजपाचे अध्यक्ष निवास पाटील अशोक खोत अक्षय भोसले पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती दत्तात्रय पाटील म्हणाले रामराजे पाटील यांनी अहिरवाडी येथील रोहित सुरेश यादव रोहित संजय कदम इस्लामपुरातील नरेंद्र संजय करजुंजकर आरबाज पठाण यांना हाताशी धरत त्यांनी शासकीय अधिकारी आहे तुमची प्रलंबित घरकुले मंजूर करून तुमच्या खात्यावर चार लाख रुपये जमा होतील असे सांगितले यानंतर पुन्हा दोन दिवसांनी तीच मंडळी घरकुला संदर्भात काही ग्रामस्थांना भेटले दरम्यान ही गोष्ट निशिकांत दादा पाटील यांच्या समर्थकांना समजली त्यांनी आचारसंहिता काळात अशा प्रकारच्या कोणत्याही कामांना मंजुरी मिळत नसल्याचे सांगितले तरीही या मंडळींनी घरकुला संदर्भात अक्षय भगवान पाटील इंद्रजीत चंद्रकांत जाधव यांना मंजुरीबाबत माहिती दिली ही गोष्ट निदर्शनास येताच याबाबत निवडणूक आयोगाकडे दात मागितली आहे तसेच यातील सहभागी मंडळींवर गुन्हे दाखल करावे यासाठी राज्य निवडणूक आयोग जिल्हा पोलीस प्रमुख राष्ट्रवादी लिघल सेल यांच्याकडे तक्रार करणार असल्याचे पाटील यांनी सांगितले

आचारसंहिता भंगाची गंभीर गुन्हा या ठिकाणी झालेला आहे या साखराळे गावामध्ये साखराळे गावातील विद्यमान ग्रामपंचायत सदस्य व राष्ट्रवादी शरदचंद्र राष्ट्रवादी शरदचंद्र पवार काटाचे वाळवा तालुक्याचे अध्यक्ष विजय बळवण पाटील यांचे सुपुत्र रामराजे विजय पाटील यांनी आपले काही चार मित्र इस्लामपूर वाईलवाडी या ठिकाणून बोलवून ते सरकारी अधिकारी असल्याचे भासवून या गावातील ज्या लोकांचे घरकुलचे प्रस्ताव गेल्या अनेक वर्षे झालं प्रलंबित आहेत अशा लोकांच्या घरी त्या लोकांना नेऊन ने या ठिकाणी तुमचं घरकुल मंजूर करण्यासाठी हे साहेब आलेले आहेत आणि त्या साहेबांनी असं सांगितलं तुमचं घरकुल मंजूर होते आणि त्यासाठी तुम्हाला चार लाख रुपये तुमच्या खात्यावरती जमा होतील यासाठी त्यांचे खाते नंबर वगैरे घेऊन फक्त तुम्ही तुमचं घरकुल मंजूर करतोय तर तुम्ही या ठिकाणी तुतारी वाजवणारा माणूस हे जे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार जयंत पाटील यांचं चिन्ह आहे याला मतदान करायचं आहे तरच तुमचे हे घरकुलचे घरकुल प्रस्ताव मंजूर होतील व या ठिकाणी तुम्हाला चार लाख जमा होतील आणि जर तुम्ही असं केलं नाही तर तुमचे हे घरकुलचे प्रस्ताव आहे तसे थांबवले जातील तुमच्या खात्याकडे पैसे जमा होणार नाही अशी धमकी या गावातील मतदारांना देण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे मग अशा पद्धतीनं या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं गावातील लोकांना प्रलोभन देऊन या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं प्रचार सुरू आहे म्हणून आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे रिसर तक्रार केलेली आहे त्या माध्यमातून त्यांना नोटीस काढण्याचं आश्वासन या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी यांनी दिलेलं आहे तर आमची अशी मागणी आहे की त्यांच्यावरती या प्रकारचं काम आचारसंहिता भंग केल्याबद्दल या ठिकाणी कलम एकशे एकाहत्तर अंतर्गत या ठिकाणी प्रलोभन दाखवल्याबद्दल गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आमची या ठिकाणी मागणी आहे ज्यांच्या घरी हे गेले होते ते तक्रारदार अक्षय पाटील यांच्यावरती या ठिकाणी दडपण आणण्याचा प्रयत्न सुरू आहे उद्या कदाचित त्यांचं या कारणामुळे ही रद्द होऊ शकतं किंवा त्यांच्या जीवितस धोका आहे म्हणून त्या व्यक्तीच्या संरक्षणसुद्धा संरक्षण देणं हे सुद्धा निवडणूक आयोगाचं काम आहे म्हणून आम्ही आमच्या राज्याचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांच्या माध्यमातून पक्षाचं जे लिगल सेल आहे यांच्या माध्यमातून राज्य निवडणूक आयोग व जिल्हाधिकारी सांगली आणि जिल्हा पोलीस प्रमुख सांगली यांच्याकडे हे निवेदन आम्ही या ठिकाणी या माध्यमातून दिलेलं आहे माझं नाव शिवभवन पाटील ते राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते आहेत ते आमच्या घरी ते डायरेक्ट असे सांगत होते की तो तारीला मी जर करा तुमच्या घर मध्ये करून देतो असं सांगतो ते व्यवस्था करायला